नमस्कार, मी शीतल तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्ही तुमच्या लाईफमध्ये जे आहे त्यासाठी थँकफुल बनत चला, कारण तुम्ही जर त्या गोष्टीला thank you म्हणत नसाल तर जे आहे तेही तुमच्यापासून दूर निघून जाईल. याचा अर्थ काय, जर तुमच्याकडे प्रत्येक गोष्ट आहे ती जर हळूहळू तुमच्यापासून दूर जाऊ लागली तर याचा अर्थ काय होईल, जे आहे तेही कसं माझ्यापासून दूर जाईल ह्या प्रश्नामध्ये तुम्ही गुंतून पडाल. माझं सांगण्याचा अर्थ आहे की तुम्ही जेव्हा सकाळी उठता ब्रह्ममुहूर्तावर, तेव्हा तुमच्या आयुष्यातल्या दहा गोष्टीसाठी थँकफुल बना. मग ते कोणतीही गोष्ट असो, पाणी असो, हात असो, तुमचे केस असो, तुमचा मोबाईल असो, तुमचा लॅपटॉप असो, तुमच्या घरातल्या कोणत्याही गोष्टी असो, तुमचे पाय, तुमचे हात, तुमचे डोळे, तुमचे नाक, प्रत्येक गोष्टीसाठी थँकफुल बना. रोज दहा गोष्टीसाठी thank you म्हणा. तीस दिवसामध्ये तुम्ही तीनशे गोष्टींना thank you म्हणा. तुमच्या आयुष्यात इतक्या सगळ्या गोष्टी आहेत ज्यावर तुम्ही थँकफुल बनत चलाल तर तुम्हाला तो वेळ सुद्धा कमी पडेल. कारण तुम्ही ज्या गोष्टीसाठी thank you बनत चलाल त्या गोष्टी तुम्हाला रिटर्न आपोआप मिळत जातील, जास्त प्रमाणात मिळत जातील. आणि हो, जेव्हा तुम्ही ब्रह्म कोणत्याही वस्तूला किंवा कोणत्याही एका माणसाला thank you म्हणाल तर त्याचं कारणसुद्धा स्पष्ट करत चला. कारण जेव्हा तुम्ही त्या गोष्टीबद्दल कारण देता तेव्हा तुमचे भावना हे युनिव्हर्सपर्यंत पोहोचण्यासाठी मदत करतात. तुम्ही जर तुमच्या मोबाईलला thank you म्हणत असाल तर तुम्ही thank you म्हणा, कारण मी ह्याच मोबाईलवरून माझ्या फॅमिलीशी गप्पा मारतो, मी इंटरनेटसोबत कनेक्ट होत आहे, नवीन नवीन गोष्टी शिकत आहे. त्यासाठी तुम्ही त्या गोष्टी कारण देत चला. तुम्ही कारण द्या कोणत्याही गोष्टीसाठी, पण त्या कारणासोबत तुमच्या भावनासुद्धा जोडलेल्या असल्या पाहिजेत. तुम्ही जर म्हणत असाल आणि तुमच्या मनात भावनाच निर्माण होत नसेल तर त्या बोलण्याचा काहीच अर्थ नाही. त्यासाठी तुम्ही जे युनिव्हर्सला सांगत आहात त्या गोष्टी शब्दात नाही तर भावना भावनातून त्या युनिव्हर्सपर्यंत पोहोचतात याची शक्यता घ्या. तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी thank you म्हणा. तुम्ही आज कुठेतरी बाहेर जाऊन आलात तर त्या ॲटो रिक्षाला thank you म्हणा. तुम्ही बाईकवर बाहेर गेलात तर बाईकला thank you म्हणा. तुम्ही मोबाईलवर नवीन काहीतरी शिकलात तर मोबाईलला thank you म्हणा. तुम्ही तुमच्या आईवडिलांना फोन करून बोललात त्यासाठी तुमच्या मोबाईलला thank you म्हणा. तुम्ही डोळ्याने योग्य गोष्टी पाहत आहात त्यासाठी डोळ्यांना thank you म्हणा. असे जगात कितीतरी लहान लेकरांपासून तरुण तरुण व्यक्ती, म्हातारे व्यक्तीपर्यंत असे काही आहेत की त्यांना साधे डोळेसुद्धा नाही आहेत, अपंग आहेत काही अंगाने. तुम्हाला तर सुखरूप देवाने सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, त्या गोष्टींसाठी thank you फुल बनत चला. तुम्ही एका दिवशी एका गोष्टीला thank you म्हणाल तर ती भरभरून तुमच्याकडे येईल. आज तुमची पगार आली आहे, पगार आल्यावर तुमच्या हातात जेव्हा पगार येते तर thank you म्हणा त्या पगारीला. कारण तुम्ही जर त्या पैशांचा रिस्पेक्ट कराल तर तुमच्याकडे चारी बाजूनी खूप सहज पद्धतीने पैसे यायला सुरुवात होतात.
तुमच्या हातात जेव्हा पैसे येतात तेव्हा तुम्ही thank you म्हणा. तू माझ्या हातात येतोस तेव्हा माझे सर्व स्वप्न पूर्ण व्हायला सुरुवात होतात. तू माझ्या हातात येतोस म्हणून मी माझ्या फॅमिलीचे स्वप्न पूर्ण करतो. माझ्या घरात अन्न शिजते. तू माझ्या हातात येतोस त्या दिवसापासून ते प्रत्येक दिवस आमचा सुखाचा जातो. तुम्ही thank you म्हणा, तुमच्याकडे एक रुपये जरी आला तरी तुम्ही thank you म्हणाल तर दहा पटीने युनिव्हर्स तुमच्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचवतात. भावना ठेवा मनात की तुम्हाला जे मिळतंय ते खरंच खूप ग्रेट आहे. ज्या गोष्टी नाही आहेत त्याचा विचार नका करू, ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी thank you म्हणत चला, थँकफुल बनत चला. त्या गोष्टी नाही आहेत त्यासुद्धा तुमच्याकडे यायला सुरुवात होते आणि तुम्ही विचारही करू शकत नाही कोणत्या प्रसंगातून कधी तुमच्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचतील. तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल सोडून तुम्ही ज्या गोष्टी नाही आहेत त्या गोष्टींचा विचार का बरं करता? अहो, समाजात अशा काही गोष्टी आहेत जे तुम्ही सुद्धा वापरता पण काही लोकांना वापरायला सुद्धा मिळत नाही. त्यासाठी ज्या गोष्टी आहेत त्यातच समाधान मानायला शिका. तुमच्या शरीरात एकाहत्तर टक्के पाणी असते. तुम्ही जेव्हा पाणी पिता त्या पाण्याला thank you म्हणा, कारण तुम्ही जेवढं त्या पाण्यासोबत पॉझिटिव्हिटी शरीरात टाकाल तुमचं शरीर तेवढंच पॉझिटिव्ह गोष्टीने भरलेलं असेल. तुम्ही पाणी पिते वेळेस, स्वयंपाक करते वेळेस किंवा जेवण करते वेळेस जर निगेटिव्ह गोष्टी विचारात ठेवून जर स्वयंपाक केला तर पूर्ण अन्नामध्ये निगेटिव्हिटी पसरते. त्यासाठी जेव्हा तुम्ही स्वयंपाक करताय किंवा तुम्ही कोणती गोष्ट करण्याचा प्रयत्न करताय तेव्हा माइंड फ्रेश ठेवा, मनात पॉझिटिव्ह गोष्टी ठेवा आणि तुमच्या भावना ह्या सकारात्मक ठेवा. ती गोष्ट तुम्हाला खूप सुंदर प्रमाणे निघून येते. समजा तुम्ही पाणी पिते वेळेस रागराग केला, कोणाला शिव्या दिल्या, काही ओरडलं, काही ओरडत ओरडत जर पाणी पित असाल तर ती गोष्ट पूर्ण आपल्या आत पसरते, कारण पाणी आपल्या आत जातं आणि त्या पाण्यामध्ये खूप प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी पसरलेली असते. तुम्ही पाणी पिते वेळेस शांत बसा, मनात काही सकारात्मक गोष्टी आणा, तुम्ही त्या पाण्याला thank you म्हणा की तुझ्यामुळे मी जिवंत आहे. तुम्ही तुमच्या श्वासाला कधी thank you म्हणले का? कारण एक श्वास जरी एका सेकंदासाठी बंद झाला तर आयुष्य संपून जाते. पण आपल्याला या गोष्टीवर विश्वास ठेवायची गरजच नसते ना. तुम्हाला फक्त नशीब आहे, नशीब आहे, नशीब आहे. नशिबाचा खेळ काहीच नसतो. नशीब हे तुमच्या विचारावर डिपेंड असतं. तुम्ही जसं तुमच्या नशिबाबद्दल विचार कराल तुमचं नशीब तसं घडत जातं. त्यासाठी एखाद दिवशी सकाळी उठा, तुमच्या श्वासाला thank you म्हणा. तुम्ही संध्याकाळी झोपते वेळेस तुमच्या श्वासाला thank you म्हणा, आजचा दिवस चांगला गेला.
तू माझ्यासोबत आहेस म्हणून मी हे जग पाहत आहे. आजचा दिवस गेला, तुम्ही आजच्या दिवसात काय काय केला त्या सगळ्या गोष्टीसाठी thank you म्हणा. पहा दुसऱ्या दिवशी तुमचा दिवस किती चांगला जाईल. सकाळी उठल्यावर तुम्ही कॉन्फिडन्सने स्वतःवर विश्वास ठेवून अशा काही गोष्टींना thank you म्हणा की ज्या तुम्हाला त्या दिवसामध्ये काम करायचे आहे. झालाय असं समजून तुम्ही बोलत चला, ती गोष्ट हळूहळू होत जाईल. मनात जर भीती ठेवली आणि हे काम करायचं आहे, होईल का नाही, होईल का नाही, तर अशक्य आहे होणं. त्यासाठी मनात तुम्ही होण्याच्या अगोदर सकारात्मक विचार करा. तुम्हाला तुमच्या घराची बोलणी करायला जायची, सकाळी उठलात, thank you म्हणा, युनिव्हर्सला thank you म्हणा की आज मी ही गोष्ट पूर्ण केली, आज माझ्या घराचा सौदा झालेला आहे आणि माझं घर माझ्या ताब्यात आलेलं आहे. ते कसं शक्य होणार नाही तुम्ही सुद्धा विचार करू शकत नाही. त्यासाठी मनातल्या भावना या तुमच्या युनिव्हर्सपर्यंत कशा कशा पोहोचायच्या असतील याच्याबद्दल जर अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन हे सेशन अटेंड करू शकता आणि तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी कशा युनिव्हर्सपर्यंत पोहोचायच्या आहेत यासुद्धा तुम्हाला जाणून घेऊ शकता. अधिक जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या आयुष्यात अशा काही गोष्टी आहेत का ज्या करायच्या आहेत पण घडतच नाही आहेत, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि मला सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.